इन्व्हिटेशन दिलं आहे. तर मे बी काही जणांना बोलायचं राहून गेलं असेल, कारण की आम्हाला त्या क्षेत्रातलं अति सखोल वेगवेगळे सगळे जण माहीत असेल. आम्ही प्रयत्न केला की जास्तीत जास्त सगळ्यापर्यंत पोहोचण्याचा. I think किंबहुना सगळे आले असतील तर फारच चांगलं आहे.
संपूर्ण आलेले आहे. विशेष म्हणजे जिल्ह्यातला पहिला कार्यक्रम असा की सर्व पत्रकार आलेले आहेत. अपवादावर एका दुसरा एखादा दिवस
काही हरकत नाही. त्यांच्यापर्यंत ही आमच्या शुभेच्छा या दिनानिमित्त कळवा. मी मला परवा दिवशी क्लिक झालं की अचानक सहा जानेवारीला असा कार्यक्रम आहे, कारण की मी याच्या अगोदर जिथे पोस्टिंग झालेली आहे, बुलढाण्याला असेल किंवा नाशिकमध्ये असेल किंवा सांगली असेल, तर माझ्या डोक्यात होतं ते. आणि मग मी कन्फर्मेशनसाठी माझ्याकडे दोघं तिघांचा जो नंबर होता, मी त्यांना मेसेज केला की असा असा पत्रकार दिवस आहे आणि धुळ्यामध्ये साजरा होतो का, कारण की प्रत्येक जिल्ह्याची परंपरा वेगळी असते. तर लकीली मला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आला आणि आपण कमी वेळेतच इतकं चांगलं रिस्पॉन्स आला, त्याबद्दल फार चांगलं वाटतंय. सर्वप्रथम आज या पत्रकार दिनानिमित्त आपण सर्वांचं आणि या क्षेत्रामध्ये I think directly indirectly जी कोणी कॉन्ट्रीब्युशन करत असाल आपल्याही सोबत आपले सहकारी, या सर्वांनाही शुभेच्छा. जनरली असं होतं की पत्रकारांचा दिवस पत्रकार साजरा करतात किंवा सिव्हिल सर्वंट दिवस सिव्हिल सर्वंट साजरा करतात किंवा बेसिकली आपापला आपण करतो. पण मला असं वाटतं की आपलं सगळ्यांचं महत्त्व हे एक दुसऱ्याशी निगडीत आहे. म्हणजे आपण
मागचं बंद करा.
मीडिया हा लोकशाहीचा एक चौथा महत्त्वाचा आधारस्तंभ म्हणून त्याला संबोधतो, फोर्थ पिलर ऑफ डेमोक्रेसी. आणि आम्ही जेव्हा आमच्या वेळेस आजच्या सात आठ वर्षा अगोदर यू पी एस सीची तयारी सुरू केली. आता यू पी एस सी ही भारतातली सर्वात कठीण परीक्षा, तर त्याच्यामध्ये वर्तमानपत्राचं वाचन हा इतका अविभाज्य घटक राहिलेला आहे आमच्या तयारीसाठी. म्हणजे या देशातला कोणताही I S I P S अधिकारी कोणालाही भेटा, तो हे म्हणूच शकत नाही की शक्यतो त्यांच्या जीवनात वर्तमानपत्र योग्य वयात योग्य वेळी योग्य वर्तमानपत्र हातात नसतं पडलं तर शक्यतोवर आम्ही या देशातली सर्वात कठीण परीक्षा पास करून आम्हाला जी जबाबदारी मिळते त्यापर्यंत पोहोचू शकलो नसतो. आणि माझ्यामध्ये जे मी जे मी I S I P साठी बोलतोय तेच सर्व राज्यसेवे through, M P S C through सर्व ॲडिशनल सी ओ असतील, डेप्युटी सी ओ असतील, सर्वच अधिकारी जे आहेत आमच्या सगळ्यांच्या जीवनामध्ये शालेय जीवनात आणि त्याच्यानंतर वृत्तमानपत्रांनी, मीडियांनी फार इम्पॉर्टंट रोल प्ले केलेला आहे.
दुसरी बाब, आज जेव्हा मी या कार्यक्रमाचं नियोजनासाठी चर्चा केली, दुसरं डोक्यात असं होतं की आपल्या समाजामध्ये सर्वच भागामध्ये दुर्दैवाने वाचनाचं जे कौशल्य आहे, वाचनाची जी सवय आहे ती फार कमी होत गेली आहे, झपाट्याने घसरत चालली आहे. म्हणजे मी स्वतः जिल्हा परिषद शाळेत शिकलेलो आहे, नंतर नवोदय शाळेत शिकलेलो आहे आणि तर मला आठवतं की जास्त नाही, आता मला शाळेत जिल्हा परिषद शाळा सोडून वीस वर्ष झाली असतील, दोन हजार एकच्या आसपास शाळा झालेली आहे. त्यावेळेस शिक्षक हे वर्तमानपत्र वाचायचे, आम्ही ऐकायचो. नवोदयमध्ये तर ही सवयच लावली गेली, तर ती सवय लागत गेली की वाचण्याशिवाय पर्याय नाही. परंतु आजकाल हे विकसित यंत्रतंत्र आल्यामुळे याच्यावर आपलं अटेन्शन स्पॅन हे एक दोन तीन मिनटं झाले की आपण लगेच स्क्रॉल करतो. आणि आपल्या सगळ्यांचाच सगळ्यांचा म्हणजे नवीन पिढीत आहेच, परंतु आपल्या सगळ्यांनाच आपलं वाचनाची सवय, किंबहुना आपल्या आपण ते क्षेत्रात असल्यामुळे आपल्याला ते जास्त वाचन असेल, इन जनरल ती वाचनाची आवड कमी होत गेली. तर या दृष्टिकोनातून आपल्याला वाचनाची चळवळ, आता आपण महावाचन चळवळ असे अनेक उपक्रम राबवत राहतो, परंतु पाहिजे तेवढे यशस्वी होऊ शकत नाही. त्यात आपल्या सगळ्यांचं सहकार्य आपल्याला लागणार आहे. जसं जसं वाचन वाढेल <clears throat> तसं तसं वर्तमानपत्रांचं वाचन वाढेल, अभ्यासाचं वाचन वाढेल. आणि मी नेहमी विश्वास माझा तरी असा आहे की सोशल मीडिया किंवा ऑनलाईन मीडिया ही फक्त माहिती ॲब्झॉर्प्शन करण्याचं माध्यम असावं, परंतु वाचनासाठी ऑफलाईनला पर्याय नाही. किंबहुना जे जुन्या पिढीतले लोक आहेत ते जास्त याला सहमत होतील ॲज कम्पेअर्ड टू नवीन पिढीतले जे माझ्या वयातले काही पत्रकार बांधव दिसत आहेत. तिसरी बाब, मला फार आनंद झाला की मी आता माझा चौथा जिल्हा महाराष्ट्रातला, याच्या अगोदर मी चार वर्ष I P S होतो पश्चिम बंगालला. पहिल्यांदा पत्रकार बांधवांचा जेव्हा मी कार्यक्रम केला, पहिल्यांदा मला एक महिला या पत्रकार क्षेत्रामध्ये दिसतंय, हे फार अभिमानाची आणि आनंदाची बाब आहे. जनरली आजपर्यंत तिन्ही जिल्ह्यात तिथे होतो मी, सांगली, बुलढाणा आणि नाशिक. तिथे मला जेव्हा जेव्हा माझ्या संपर्कात आले मला कुणीच महिला एक्स्ट्रा दिसली नाही, तर धुळ्यासाठी ही फार चांगली बाब आहे. असं प्रमाण वाढावं, कारण की एक पुरुष म्हणून आपण कोणत्याही घटनेकडे बघण्याचा दृष्टिकोन एका महिलेचा दृष्टिकोन नक्कीच वेगळा असू शकतो आणि असतोच. आपल्याकडून त्या गोष्टी मे बी मिस होऊ शकतात ज्या एका महिलेकडून होणार नाही. अजून संख्या वाढली तर चांगलं होईल.
त्यांना वीस बावीस थोडं पब्लिक जास्त आहे जरा.
आज आपण जो दिवस मानवतोय तो दर्पण हा वर्तमानपत्राचा आज सुरुवात झाली होती. दर्पण म्हणजे आसरा, आरसा, आणि आरसा म्हणजे प्रतिबिंब दाखवणारं.
आरसा.
तर जेव्हापासून भारतामध्ये पहिला वर्तमानपत्र आला असेल तेव्हापासून आजपर्यंत समाजाचं प्रतिबिंब दाखवण्याचं काम वर्तमानपत्रांनी, मीडियाने केलेलं आहे. आम्ही त्याचा अभ्यास केलेला आहे. इवन <clears throat> भारताच्या स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये वृत्तमानपत्रांनी काय भूमिका निभावली आहे त्याचं डॉक्युमेंटेशन आहे, पुस्तकं आहेत. ते त्यावेळेस आज आपल्याकडे एवढे साधन दळण दळणवळण साधनं आहेत, त्यावेळेस वृत्तमानपत्राच्या माध्यमातून ते वाचन करून ती चळवळ उभारणे, लोक लोकांपर्यंत कानाकोपऱ्यात पसरवणे आणि विचाराने लोक जोड जोडणे. <clears throat> फार मोठ्या मोठ्या पत्रकार त्यावेळेसचे आणि त्या पत्रकाराच्या सगळ्यांनी रोल प्ले केलेला आहे. म्हणजे त्यामध्ये इंग्रजी वर्तमानपत्र असतील, मराठी असतील, ब्रिटिशांनी डोमेस्टिक वर्तमानपत्रावर बहिष्कार टाकला म्हणून आपण इंग्लिशला शिफ्ट झालो, परंतु काम थांबलं नाही. आणि मला अजूनही आठवतं, यू पी एस सीचा आमचा दिल्लीमध्ये इंटरव्ह्यू असायचा, त्यामध्ये मला हा प्रश्न विचारला गेला होता की त्यावेळेस ज्या चळवळी होत्या आणि आता जे भारतात चळवळी सुरू आहे त्याच्यामध्ये एक काय फरक वाटतो. त्यातला एक उत्तराचा भाग महत्त्वाचा होता की त्यावेळेस वर्तमानपत्र सर्क्युलेशन करणं किती कठीण होतं, त्यावेळेस ती भूमिका बजावली गेली, परंतु वेळेनुसार आपलंच आपणच आपला सामाजिक घटक वर्तमानपत्राची जी भूमिका अजून चांगल्या प्रकारे आपल्या सामाजिक चळवळीमध्ये, सामाजिक सुधारणेमध्ये होऊ शकते, त्याचं प्रमाण वाचनाचं कमी झाल्यामुळे त्याचा फरक डायरेक्टली इनडायरेक्टली कळत न कळत कमी होत चाललेला आहे. आज ग्रामीण जिल्ह्याच्या ग्रामीण विकास यंत्रणेचा प्रमुख म्हणून वर्तमानपत्राचा आम्हाला विशेष आपल्याकडे शिक्षण विभाग असल्यामुळे शिक्षणाच्या माध्यमातून वर्तमानपत्राची कशी जोड घालता येईल याचाही आम्हाला तुमच्याकडून सहकार्य लागेल. आणि मी शेवटी शेवटी आलो, परंतु आपले जे विचार मी ऐकले की आता जसं की कलेक्टर ऑफिसला डिस्ट्रिक्ट इन्फॉर्मेशन ऑफिसर असतात, जिल्हा माहिती अधिकारी, त्यांच्या थ्रू तुमचं कॉर्डिनेशन होतं. जो जिल्हा परिषद संस्थेला असा एक्सक्लुझिव्ह ऑफिसर शासनातर्फे आपल्याला नाही नसतो, परंतु माझा विचार आहे की आज या निमित्तानं आपण आलाच आहात तर आमचे तुमचे आम्हाला जर व्हॉट्सॲप क्रमांक मिळाले तर आपण एक छोटासा ग्रुप तयार करूयात आणि आम्हाला जे वाटतं की जे शेअर करायचं आहे ते एक दोन व्यक्तीपर्यंत का बरं आहे ना, आजकाल हे सगळं याचा सकारात्मक वापर आपण अशा करू शकतो, आपण इझिली त्याच्यावर टाकू आणि आपापल्या तुमच्या याच्यानुसार आपण ते पुटअप करत राहूयात. हा झाला वन वे. आणि तुमच्याही मला काही पत्रकार बांधवांचा फोन होतो की सर अशा शाळा अशी घटना घडली आहे, ती खरी आहे खोटी आहे, काही माहिती सांगा. बरेच वेळा मला पण माहीत राहत नाही, कारण की तुम्हाला जास्त लवकर कळते आमच्यापेक्षा कधी कधी. तर मग मी विचारून सांगतो की असं झालेलं आहे, असं काही असलं तुम्ही त्याच्यावर टाकलं तर आम्हाला ते <clears throat> verify करायला सोपं जाईल. शेवटी तुम्हाला कळणे आम्हाला कळणे, अल्टिमेटली आपण सर्व आपापल्या भूमिका बदलून जिल्ह्याचा विकास कसा पुढे नेता येईल यासाठी आपण I think प्रयत्न करत आहोत. त्याच्याकरता जेवढा भूमिका आमची महत्त्वाची आहे तेवढीच भूमिका पत्रकार बांधव म्हणून आणि मीडिया म्हणून आपलाही रोल महत्त्वाचा आहे. आणि आज बोलण्याचा उद्देश हाच होता की मला येऊन बरेच महिने झाले, परंतु दोन्ही निवडणुका असल्यामुळे हे आणि आपण सर्वच त्यात आमच्यापेक्षा जास्त बिझी होता मीडिया यांचा रोल इलेक्शनच्या वेळेला. त्याकरता आता तरी म्हणजे नवीन वर्षाला आपण हा दिवसाचा औचित्य साधून आपण सर्वांशी संवाद साधावा आणि <clears throat> प्रशासन म्हणून आम्ही आमच्या बाजू टाकणारच, परंतु माझा नेहमी स्वभाव असतो की प्रत्येक गोष्टीला सुधारण्याचा अभाव असतो. आम्हालाही आपल्याकडून काही इनपुट मिळाले तर नक्कीच त्या त्या क्षेत्रात आपल्याला सुधारणा करता येईल. आणि कारण की तुमचे सहकारी हे राज्यभर इतर जिल्ह्यातही पसरलेले असतात, काही जण फार सकारात्मक पॉझिटिव्ह न्यूज तयार करून ते तुमच्यापर्यंत पोहोचतात, किंबहुना आमच्यापर्यंत पोहोचत नसतील तर आपल्या माध्यमातून आम्हालाही कळाल्या तर नक्कीच आपण त्याला इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करूयात. आणि जसं यांनी बोलता बोलता मांडलं की अधिकारी हा शेवटी एक माणूसच असतो, शंभर टक्के फुलप्रूफ कोणताच अधिकारी नसणार. आमच्या सर्व्हिसला असं होतं की आम्ही एक्झाम पास होऊन आमच्याकडे जबाबदारी डायरेक्ट जिल्ह्याची जबाबदारी दिली जाते आणि जेवढं गायडन्स मार्गदर्शन I S बनण्यासाठी आहे तेवढं I S बनल्यानंतर नाही आहे. म्हणजे you are on your own, तुम्हालाच काम करत करत शिकत शिकत घडत राहायचं आहे. तर ह्या नोकरीचा ते स्वरूप असावा आणि असं करत असताना कोणताही व्यक्ती असो, कोणतंही क्षेत्र असो, ते आपलं पत्रकारिता असो की प्रशासन असो, प्रत्येकाला आपल्याला सुधारण्याच्यामध्ये आम्हाला स्कोप आहेच. तर अशा असताना तुमचे इनपुट्स आर ऑलवेज welcome. <clears throat> आणि अनेक पत्रकारांनी आम्हाला इलेक्शनच्या वेळेस अतिशय चांगलं पॉझिटिव्ह सहकार्य केलेलं आहे. कारण की जिल्हा परिषद <clears throat> मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून आमच्याकडे स्वीप नोडल अधिकारीचं जबाबदारी मुख्यतः होती, त्याच्यामध्ये आपल्या मतदानाचा टक्केवारी कशी वाढेल यासाठी जबाबदारी होती. आणि मला अभिनंदन, मला आनंद वाटतोय सांगण्यासाठी की लोकसभेला सुद्धा आपलं चार सव्वा चार टक्के मतदान वाढलेलं आहे आणि विधानसभेमध्ये जिल्ह्याचं फोर पॉईंट सेवन फाईव्ह म्हणजे जवळपास पावणे पाच टक्के मतदानामध्ये वाढ झालेली आहे. आणि ते आमच्या प्रयत्नांना तरच यश मिळालं जेव्हा आम्हाला आपल्या सर्वांतर्फे पॉझिटिव्ह सहकार्य मिळालं. तर मी त्यासाठीही तुमच्या सर्वांचं आभार मानतो आणि पुनश्च आजच्या दिवसाच्या विशेष दिनानिमित्त आपण सर्वांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
सर, मला चाळीस वर्ष पत्रकारितेत झालेले आहे. ही अशी पहिली वेळ आहे की जिल्हा परिषद प्रशासनातर्फे आमच्या पत्रकारांचा सत्कार होतोय, त्याबद्दल तुमचं अभिनंदन.
धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघ.
म्हणजे मला माहीत नव्हतं खरोखर, तुम्ही सांगितलं म्हणून मला ही गोष्ट कळाली.
पहिल्यांदाच आहे.
आणि म्हणजे माझा स्वभाव असा असतो की मी वारंवार म्हणत असतो की कोणतंही प्रशासन एकटं जिल्हा घडवू शकत नाही. आम्ही दोन ते तीन वर्ष असतो इथे टेम्पररी, परंतु इथले लोकल स्वरूपात आपण सर्व या जिल्ह्याचे रहिवासी आहेत, इथंच राहणार आहेत. तर माझ्या मते असा इंटरफेस राहिला, असा सुसंवाद राहिला तर आपल्याला आम्ही जाताना काहीतरी कॉन्ट्रीब्युशन करून गेलो असं वाटेल. आम्ही जसं म्हटलं की तीन भागापैकी एक चौथा महत्त्वाचा आधारस्तंभ आपण आहात आणि तुमचा संपर्क सगळ्या क्षेत्रांशी येतो. तर आनंदाची बाब आहे की आपण असं करतोय आणि आम्ही राहू न राहू पण तुम्ही दरवर्षी हे कंटिन्यू करून ठेवा प्रशासन आणि मीडियाने, जेणेकरून हा सुसंवाद आणि एक सिस्टम चांगली बनून राहावी. नाव जिल्हा आहे. तर चर्चा करू, हे रेकॉर्डिंगचा भाग नाही आहे कारण की.
ठिकाणी उपस्थित झालेला आहे. आपण मनोगत ऐकतल्या फक्त दोन गोष्टी दोन्ही बाजूच्या मला सांगायच्या आहेत, सरांसाठी पण आणि आपल्यासाठी पण. सरांना सांगायला मला एक आनंद वाटेल की सर, मी या धुळे जिल्ह्यातील पत्रकारिता गेल्या अठ्ठावीस वर्षापासून अनुभवतोय, कारण माझं पहिलं जॉईनिंग एकोणीसशे शहाण्णवचं धुळे जिल्ह्यातलं आहे. या ठिकाणी आपण या सगळ्या पत्रकारांना इथं निमंत्रित केलं. या निमंत्रणाला मान देऊन या ठिकाणी तीन पिढीचे पत्रकार आज उपस्थित आहेत. आत्ता आपलं आभार पण मानलं, अभिनंदन पण केलं. ज्येष्ठ पत्रकार पण आहेत, अनेक वृत्तपत्रांचे संपादक पण आहेत, नवीन शिकाऊ पत्रकार पण आहेत. सर, एखादी चांगली गोष्ट जर घडणार असेल ना तर नेहमीच हा धुळे जिल्हा आणि धुळे जिल्ह्यातील पत्रकारिता त्या गोष्टीच्या मागे सतत उभी असते. चांगल्याला चांगलं म्हणणं आणि वाईटाच्या वाईटाच्या का माथे जशी आपण काठी मारतो तशा प्रकारची ही पत्रकारिता आहे.
हो, डोकं दुखतंय.
फक्त त्यांना तुम्ही कसे वा प्रूव्ह करता किंवा तुम्ही कसे सामोरे जाताय याच्यावरती बऱ्याच गोष्टी डिपेंड आहेत. हा झाला पत्रकारितेचा भाग. दुसरा भाग मी सरांच्या बाजूचा सांगणार आहे. मागच्या वर्षी मी नाशिकला डी I होतो, त्यावेळेला सर कळवणला होते. फक्त फोनवर बोलणं होतं की देशभरातील जे I S probationary आहेत ते कळवणला आलेले होते आणि त्यांना कळवण तालुक्यातलं किंवा ट्रायबल भागामधलं जे काही चांगलं काम आहे ते दाखवायचं होतं. सरांना मी बघितलेलं नव्हतं, त्यांनी मला बघितलेलं नव्हतं. फक्त आमच्या डी I आपल्या याच्या कॉल कॉलवरती पण आणि जो आमचा एच ओ डीचा ग्रुप असतो त्याच्यावरून आम्ही एकमेकाशी कनेक्ट झालो आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला हे देश पातळीवरती पोहोचवायचं आहे. तर सरांनी जे काही गेल्या ती तीन दिवसामध्ये त्या सगळ्या I S ऑफिसरना जे जे काही चांगलं काम केलेलं होतं ते दाखवल्यानंतर त्याच्यावाल्या बातम्या नुसत्या मराठी वृत्तपत्रामध्ये नाही तर मुंबईच्या अगदी इंग्रजी वृत्तपत्रांनी पण त्या प्रसिद्ध केल्या. ही झाली सरांची चांगली बाजू. त्यानंतर मधी बुलढाण्याला पण सर थोड्या दिवसासाठी होते. जसं त्यांना होमटाऊनमुळे इकडे यावं लागलं तसंच मलाही नाशिकवरून होमटाऊनमुळे इकडे यावं लागलेलं आहे.
सर, आता आपण एक अनुभव घेतला असेल की तुम्ही पुढे या, आम्ही दोन पावलं येतो. आपण एक पाऊल पुढे गेलं तर शंभर टक्के हे सगळे पत्रकार आपल्या काम चांगल्या कामाला पाठ पाठीवर थापण्या ठेवण्यासाठी म्हणा किंवा आपल्या चांगल्या कामाला प्रोत्साहन देण्यासाठी पुढे असतात आणि हे कुठेही कधीही कमी पडणार नाहीये. मला थोडासा अनुभव आलेला आहे, मी कुणाविषयी असं वैयक्तिक नाही बोलणार आहे, पण कधी कधी काही गोष्टी चांगल्या असतात परंतु त्या प्रेझेंट केल्या जात नाही आणि काही गोष्टी कुठेच नसतात पण त्या जास्त प्रेझेंट होतात आणि मग त्यातून कॉम्प्लिकेशन वाढतात. तसं काही घडणार नाही आपल्या बाबतीमध्ये, कारण आता सर्वांनी मान्य केलेलं आहे की आपण सुमोटो त्यांच्यापर्यंत पोहोचलेले आहात. आता ते आपल्याला आपल्या प्रत्येक चांगल्या गोष्टीच्या पाठीमागे नेहमीच स्वतःहून राहतील असा मला विश्वास आहे. आज पुन्हा एकदा आपल्याला सर्वांना पत्रकार दिनाच्या निमित्ताने मी खूप खूप शुभेच्छा देतो.